श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की 30 मार्चला आपला गुढीपाडवा अतिशय जवळ आलेला आहे पा. तर ह्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती आपल्याला घरात काही दोन उपाय करायचे आहेत, म्हणजे दोन तोडगे करायचे आहेत आणि ते आपण आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्येच पहा, केंद्रामध्येच हे उपाय हे तोडगे सांगितलेले जातात आणि हे सगळे आपल्याला वस्तूसुद्धा केंद्रामध्येच भेटून जातात. तर हे उपाय जे आहेत ना, हे धनधान्य समृद्धीकारक आपल्याला जे पोटली बनवायचे आहे पहा, म्हणजे ते तोडगे करायचे आहेत. तर हे एक मुख्य दरवाजावरती लावायचे आहे पहा, एक त्यातली पोटली आणि एक आपल्याला किचनमध्ये लावायची आहे पहा, अन्नपूर्णा मातासाठी म्हणजेच पहा एक किचनमध्ये लावायचे आहे आणि एक मुख्य दरवाजावर लावायचे आहे. आणि वर्षातून फक्त हे ना आपल्याला एकदाच करता येणारे उपाय आहेत पहा, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ नक्की पहा. आणि हे केंद्रातील माहिती आहे, केंद्रातील उपाय आहेत. आपण सगळे जे काही व्हिडिओ पाहत असतो ते केंद्रात जशी जशी मला माहिती भेटेल त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवत असते. तर पहा, आपण जी पोटली बनवणार आहोत, जी तोडगे बनवणार आहोत, तर त्यामध्ये म्हणजेच तुम्हाला जर आसपास तुमच्या केंद्र असेल पहा, जवळ स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तर तुम्हाला बाकी काही वस्तू वगैरे गोळा करायची अजिबात गरज नाही. त्यामध्ये तुम्हाला सगळ्या वस्तू येतात, फक्त तुम्हाला ते पैसे द्यायचे आहेत. प्रत्येक पोटलीचे दोन पोटलीचे पैसे द्यायचे आहेत. आणि जर तुमच्या आसपास केंद्र वगैरे जर नसेल तर मी तुम्हाला वस्तू सांगते की तुम्हाला कोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत. पहिलं म्हणजे आपल्याला लाल आणि पिवळी एक पिशवी म्हणजेच पहा एक पोटलीसारखी घ्यायची आहे, किंवा तुम्ही एक कपडा घेतला तो बांधून ठेवला तरी चालेल. तर पहा, आपल्याला लाल आणि पिवळा कपडा म्हणजेच पिशव्या किंवा पोटली बनवण्यासाठी असं असेल त्या हिशोबाने आपल्याला लाल आणि पिवळा घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ना जे पिवळा कपडा आहे ना, म्हणजे ते आपल्याला किचनमध्ये बांधायचे आहे. पहिलं मी तुम्हाला किचनमधली कशी बांधायची ते सांगते. तर पहा, त्यामध्ये एक हिरडा, आपण एक हिरडा घेणार आहोत, एक तांब्याचं नाणं आणि एक तांब्याचं पावलं. पहा, एक तांब्याचे पावलं असतात, ते तांब्याचं पावलं आणि हळकुंड, नागकेशर, खडेमीठ आणि आपले नवीन किंवा जुने म्हणजे जे गहू आपल्याकडे आहेत आपल्या घरामध्ये धान्य, तर ते आपल्याला मूठभर धान्य त्यामध्ये टाकायचं आहे. खडेमीठसुद्धा आपल्याला एक मूठभर टाकायचं आहे आणि नागकेशर पण थोडेसे असतात पहा, त्या पोटलीमध्ये तर सगळंच येतं, पण आपण विकत घेतलं तर तुम्हाला सांगते. आता हिरडा, नागकेशर, हळकुंड हे तर तुम्हाला जे आपलं साहित्य घेत असतो पहा आपण, तिथे आपल्याला हे भेटून जाईल. आणि हे तांब्याचं नाणं, तांब्याचं आपण एक पूजा साहित्याचं दुकान असतं ना, तिथंसुद्धा आपल्याला हे सगळ्या वस्तू भेटून जातील. आणि हे आपण गहू तर घरातूनच घ्यायचे आहे, मीठ तर खडेमीठ सगळ्यांकडेच असतं, तर काही वेगळं असं विशेष लागणार नाही आहे साहित्य. आपण हिरडा, तांब्याचं नाणं, आपण तांब्याचं पाऊल, हळकुंड, नागकेशर, खडेमीठ, मुठभर ह्या सगळ्या एका वस्तू घेणार आहोत आणि ते आपण देवघरासमोर बसणार आहोत. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा उपाय करायचा आहे. आणि हे आपण हे सगळं साहित्य एका पिशवीमध्ये म्हणजेच पिवळ्या किंवा पिवळ्या कपड्यामध्ये, पिवळ्या पिशवीमध्ये पिवळ्या कपड्यामध्ये घेणार आहोत आणि ते उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या म्हणजे फोटोसमोर म्हणजे आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. आपण अगरबत्ती लावून देणार आहोत. दिवा तर आहे, दिवा प्रज्वलित आहे, अगरबत्ती लावलेली आहे. आणि त्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ ही आपल्याला एक माळ जप करायची आहे किंवा तुम्हाला जितका वेळ 5 मिनटं त्या हिशोबाने तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जाप करायचा आहे. आणि त्यानंतर लगेच उठायचं आणि ती आपल्या किचनमध्ये आपल्या लॅपटॉपवरती म्हणजे पहा जे आपण डबे वगैरे ठेवतो तिथे किंवा आपण जिथे साहित्य ठेवतो तिथे, पण शक्य करून आहे ना डायरेक्ट आपण एक खिळा म्हणजे पहा आपण एक असं चिकटवायचं वगैरे आणायचं आणि त्याला डायरेक्ट गुंतवून द्यायचं, म्हणजे आपलं सारखं सारखं हात पण लागत नाही आणि ते वर्षभर आपल्याला तसंच ठेवायचं आहे ना. जर या गुढीपाडव्याला आपण बदललं तर डायरेक्ट पुढच्या गुढीपाडव्याला म्हणजे जरी तुम्ही मागच्या वर्षी केलं असेल तर ह्या वर्षी नवीन करायचं आणि जरी आधी कधीच केलेलं नसेल तर आत्ता आपण करणार आहोत हा उपाय, तर हा डायरेक्ट पुढच्या गुढीपाडव्यालाच आपण नवीन बनवणार आहोत, म्हणजे तिथे अशी पोटली. तर हे झालं की किचनसाठी. त्यानंतर आपण आहे ना लाल कपडा, लाल कपडा हा आपण त्याच्यामध्ये फक्त हिरडा म्हणजे जो हिरडा असतो ना तो हिरडा आणि वडाची मुळी म्हणजे 3 इंचाची वडाची मुळी पहा, हे तर काहीच नाही, एवढंच लागणार आहे. आणि हे पण परत तसंच श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे आपल्याला मंत्र म्हणायचं आहे. आणि आपल्याला ती पिशवी किंवा ती पोटली जी तयार झाली आहे ती आणि किंवा पिवळ्या कपड्यामध्ये जर घेतला असेल, ते लाल कपड्यामध्ये जर घेतलं असेल तर गाठ मारायची आहे. आणि ती आपल्याला मुख्य दरवाजाच्या मधोमध म्हणजे दरवाजात आत येताना मधोमध एकदम डोक्यावरती आपल्याला ती पिशवी बांधून द्यायची आहे. म्हणजे कुठलीही वाईट बाधा वगैरे काही आपल्या घरामध्ये येणार नाही, काही आपल्याला त्रास देणार नाही. त्यासाठी आपल्याला ती मुख्य दरवाजाच्या समोर म्हणजेच बाहेर नाही, आतल्या बाजूला मधोमध आपल्याला ही पिशवी बांधायची आहे. तर हा उपाय आपल्याला ना गुढीपाडव्यालाच म्हणजे वर्षातून एकदाच करता येतो पहा. त्यासाठी आपल्याला हा उपाय नक्की करायचा आहे, कारण हे सगळं तुम्हाला जे साहित्य आहे हे पण काही एवढं अवघड नाही आहे. पण मी आता व्हिडिओ 8-10 दिवस अगोदर बनवलेला आहे की आपण तोपर्यंत हे सामान सगळं घेऊन येऊ आणि मग जर समजा केंद्र जवळ असेल तर तुमच्यासाठी काही अवघडच नाही आहे. आणि पण ज्यांना वस्तू गोळा करायला लागतील, ज्यांच्या आसपास केंद्र नाही आहे, तर त्यांच्यासाठी मी त्याच्यामुळंच लवकर हा व्हिडिओ बनवला की तुम्ही लवकर वस्तू पण एक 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 वस्तू जरी तुम्हाला आणण्यासाठी वेळ लागेल त्यामुळं. तर आता जर गुढीपाडव्याला जर कुणाला अडचण असेल म्हणजेच पहा सुतक विटाळ म्हणजेच पहा तुम्हाला कुठलंही असू द्या की मासिक धर्म आहे, काही जे असेल ती अडचण, तर तुम्हाला जर नाही गुढीपाडव्याला करता आली तर त्यानंतर जो कुठला बुधवार येईल ना तर त्या बुधवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. वर्षातून हा आपण एकदाच उपाय करतो, पण ज्यांच्याकडून गुढीपाडव्याला झाला नाही त्यांनी त्यानंतर जो बुधवार येईल त्या बुधवारी हा उपाय करायचा आहे आणि हा वर्षातून एकदाच करायचा आहे. ज्यांनी मागच्या वर्षी ह्या पोटल्या बनवल्या होत्या त्यांनी आता यावर्षी नवीन बनवायच्या आणि नवीन लावायच्या, पहिल्या पोटल्या काढून ठेवायच्या जरी तुम्ही दरवर्षी करत असाल तरी पण. आणि ज्यांनी कधीच केलेलं नाही त्यांनी आता करून पहा, कारण हे धनधान्य समृद्धीकारक पोटली आहे. आपण सगळे सण हे पहा मराठी महिन्यांप्रमाणे चालू म्हणजे करत असतो, साजरे करत असतो. तर त्याप्रमाणे हा पहिला सण आहे गुढीपाडवा. तर मग आपण ह्या गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाला आपल्या सुरुवात होत असते आणि त्या वर्षीच आपल्याला नवीन वर्ष चालू झालं की आपल्याला हे उपाय तोडगे करायचे आहेत. हे स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामधलेच आहेत, मी माझ्या मनाने काही सांगत नाही आहे, त्यामुळं नक्की तुम्ही करा. मी सगळेच उपाय पहा की मी केंद्रामध्ये जसं जसं ऐकल, मला जशी जशी माहिती भेटेल किंवा मला त्याचा अनुभव आला की मग मी त्याचे उपाय ते तुम्हाला तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असते. चला तर मग आजचा व्हिडिओ एवढाच होता की गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला घरात दोन कोणते उपाय तोडगे करायचे आहेत आणि त्याने आपलं धनधान्य समृद्धीकारक आपल्या घरामध्ये ते आपल्याला त्याचा लाभ भेटणार आहे. आणि मुख्य दरवाजावर पण आपल्याला लावायचे आहेत दोन उपाय करून, एक आपल्या मुख्य दरवाजावर एक किचनमध्ये, असे दोन उपाय आपल्याला करायचे आहेत. तर पहा, वर्षातून एकदाच करता येते हे, यासाठीच मी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले होते आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.